गुड इव्हनिंग मैत्रिणींनो. दिवस मावळा मैत्रिणींनो, सात वाजलेत आणि मी आता दिवा देवाला दिवा हे लावला. दुपारची बटाट्याची भाजी आहे आणि हे इकडं सोयाबीन बॉईल करून घेतलंय मी आता. आता कशात तरी काढून घेते हे. आता ह्याला फोडणी टाकायची मैत्रिणींनो, एकदा बॉईल करून घ्यायचे मीठ टाकून. आणि ह्याला फक्त न जिरे हे अद्रक लसण खोबरं ह्याची पेस्ट काढून घ्यायची मिक्सरमधून. घेतली काढून, पेस्ट आणते मी. मिक्सर आमचं हे झालंय मैत्रिणींनो, हे हे इथलं खालचं ना खराब झालंय, आता मला जावं लागेल उद्या नीट करायला. ह्याला वायसर असतंय का ते निष्ठलंय, त्याला मी सुतळी बांधली खालून, ते असं आधारच फिरायलंय मिक्सर. तेल टाकायचं मैत्रिणींनो अंदाजाने, लई तेल वापरायचं नाही मैत्रिणींनो, लई बी तेल खाल्लं ना चांगलं नसतं शरीराला. असं बॉईल करून घेतलं हे. तर ही भाजी मैत्रिणींनो चार माणसाची होईल भाजी. तेल चांगलं तापू द्यायचं मैत्रिणींनो. लसण अद्रक आणि ह्याची पेस्ट टाकायची. जिरे मोहऱ्या नाही टाकल्या तरी जमत्यात मैत्रिणींनो. आम्ही मसाल्याच्या भाजीला जिरे मोहरी टाकतात, कधी टाकतात कधी नाही. ज्या भाज्या मसाल्याच्या असतात का त्याला जिरे मोहरी नाही घातली तरी जमते, कारण ऑलरेडी त्याच्यामध्ये सगळे जिरे सगळंच टाकलेलं असते मसाल्यामध्ये. मसाला आता हे बघा, हे एकदम ब्राऊन होऊ द्यायचं. खोबरं लसूण अद्रक मस्त सेंट यायलाय, मस्त भाजलंय बघा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचंय ल-, लाल मिरची, काळा मसाला आपला घरचा मला मसाला पण करायचा आहे मैत्रिणींनो.
काय काय करू मी आता. तिखट टाकायचं मैत्रिणी आवडीनुसार, हळद घालायची, हळद घालायची आणि घरी केलेला काळा मसाला. आता तुम्ही गोडा मसाला, आता कुणी आयता मिळायला मैत्रिणी बाजारात गोडा मसाला टाकू शकतात, म्हणजे काळा मसाला, किंवा मग तुमच्याकडं नसला तर तुम्ही कोणता ते आता नवीन निघालाय ते कोणता मसाला म्हणतात की बाई त्याला, कांदा लसूण मसाला, ते घालू शकतात. आता ही फोडणी चांगली हे करायची आणि त्याच्यात हे सोयाबीन टाकायचे. काळा मसाला घातलाय आपण. आणि शक्यतो मैत्रिणी पाणी गरम करून घ्या, माझ्या लक्षात नाही पाणी गरम करायचं. मीठ टाकायचं, पहिलं आपण टाकलेलं आहे, जरा अंदाजानेच टाका. सुक्कं खायचं असलं तर सुक्कं ठेवा, आणि पाणी पाहिजे असलं तर पाणी घाला. आमच्याकडे पाणी लागतंय, कधी सुक्कं पण असतंय मैत्रिणी, सुक्कं छान लागतंय लहान मुलांना. <coughs> तुम्ही तुमचे लेकरं जर लहान असले तर मैत्रिणी ह्याच्यामध्ये हायर प्रमाणामध्ये प्रोटीन्स असतात भरपूर प्रमाणामध्ये. ज्यांचे समजा पाळीमध्ये ज्यांचं लईच अंगावरचं हे जाते का, मला मला त्रास होते म्हणून मी जास्त खाते हे, ह्याच्यामध्ये प्रोटीन्स असते जास्त प्रमाणात. कोथिंबीर नाही आज आमच्याकडं, असलं ना सगळंच असतंय, नसलं की काहीच नसतंय. सामान एकदा हल्लं ना हल्लंच. आमचं फ्रीज खराब झालंय मैत्रिणी, कालपासून ते माणूस त्याचं सामान आणायला गेला, त्यांनी दोनदा तीनदा फोन लावला त्याला, ते काय बिचारा आला नाही. सगळे पदार्थ भाज्या सगळ्या फेकून दिल्या, नासल्या भाज्यामध्ये धुरा आला. महिना झालं मैत्रिणी, किती तर त्याला फोन करायला ये म्हणून. त्याचं सामान कुठून तरी आणावं लागतंय म्हणले दुसऱ्या गावाहून, इथं मिळत नाही त्याचं सामान. आता उद्या येते, आता काही गेला दिवस आजचा. चला मैत्रिणी आता मस्तपैकी पोळ्या घेते टाकून, जेवते. लेकरं आता येते थोड्या वेळाने. ते गणपतीच्या तिकडं थांबावं लागायला, अध्यक्ष आहे माझा मुलगा, त्याला तिथं थांबावं लागते. रात्री तर बारा वाजली होती.
आता काही नाही, आठ दहा आठ गणपतीचा तर असंच असतंय आमच्या इथं. पोरांचा हेच सण असते मैत्रिणी, दुसरा काय. बायकांचा बायकांना तर प्रत्येक सण असते, दिवाळी, दसरा, रंगपंचमी, पुन्हा काय असते आणखीन नागपंचमी. ही अशी दु सुतळी बांधली होती, हे इथं वायसर असते का हे निष्ठलंय हे मला जावं लागेल आता, नाहीतर मग त्या हाताखाली आहे ते पोरग त्याला सांग त्याला सांगावं लागेल. मैत्रिणी माझं पण एच बी कमी झालंय, माझे हे नक न इतके पांढरे झालेत ना. मी सकाळी शेंगदाणे भाजले तर लाडू करायला भाजून ठेवलेत, खावं लागणार आहे तर काही बी करून. तुम्ही पण मैत्रिणी तुमचं जरी एच बी जरी हे असलं चांगलं असलं तरी पण खा, कारण महिलांमध्ये लई मोठ्या प्रमाणात रक्त कमी होईल होतंय. ज्यांना पाळीमध्ये अंगावरचं जास्त जाते का त्यांना त्या महिलांचं होतंय तसं. त्याच्यामुळे शेंगदाण्याचे लाडू, पेंड खजूर, दोनच पेंड खजूर खायचे सकाळी सकाळी चहा प्यायच्या आधी. मी आणून ठेवली आता, दोनच खायच्या, तुम्हाला जास्त खाऊ वाटत नाही, कारण पेंड खजूर इतकी गोड असती ना, कुणालाच खाऊ वाटत नाही पेंड खजूर. नाही तर मग त्याच्यासोबत नाही एखादा तिखट पदार्थ घ्यायचा. दोनच पेंड खजूर खायचे सकाळी सकाळी दोन, जमलं तर सकाळी दोन, संध्या संध्याकाळी दोन, नाहीतर मग सकाळी दोन दुपारी दोन अशा खायच्या. सकाळी उठल्या उठल्या तोंड धुवायच्या आधी दोन खायच्या आणि त्याच्यावर चहा घ्यायचा. मी आता सुरू करणार आहे. पुन्हा मैत्रिणी दवाखान्यात जा, ते इंजेक्शन लावा. मला तर मी तर इंजेक्शनच मला तर लगेच इंजेक्शन लावते, माझं इतकं कमी होतंय ना, लगेच लगेच इंजेक्शनच लावते गेलं की. आणि ते चांगलं नसतंय मैत्रिणी, त्याच्याने ना तुमचं रक्त असते का रक्ताला हे होत आहे, त्याचे म्हणजे साईड इफेक्ट भरपूर आहेत त्याचे. जसं खाण्यातून हो वाढेल का चांगलं असतं.
ह्या भाजीला मैत्रिणी शेंगदाण्याचं कूट टाकायचं नाही, अशीच ठेवायची, छान होती मस्त. मला मैत्रिणी मी ना यूट्यूबला ऐकलं होतं की शेंगदाण्याचे टरकल काढण्यासाठी हे करायचं, पिशवीमध्ये घालायचं आणि ती पिशवी आपटायची. मी आपटिली कपडी पिशवी ही ही अशी जोर जोरात आपटिली मी, जे तुटली ही इथूनच बोळ पडलं, सगळे शेंगदाणेच झाले सगळ्या वाट्यावर बी खाली बी, पण सगळे टरकल निघाले. पण सगळे शेंगदाणे इतके पांढरे शुभ्र झाले सगळे, छान वाटते पांढरे शुभ्र शेंगदाणे. छू कर मेरे मन को किया तूने क्या इशारा. चला मैत्रिणी, टाकते पोळ्या आता मोठ्या मोठ्या. तुमच्या शेगडीची चेकिंग करत जा मैत्रिणी, अधूनमधून करायची दोन तीन महिन्याला.
खाली एवढा कचरा झालाय मैत्रिणी, खाली शेंगदाणे ते ते टरकल झाडून घ्यावं लागेल मला. आत्ताच झाडलं होतं मी. सारखा हातात माझ्या झाडूच असते सकाळपासून. चार वाजता एकदा सगळे घरं झाडते मैत्रिणी मी. म्हणजे कसं आहे, सकाळी बेडरूमानं जरी नाही उशिरा जरी झाडल्या तरी पण जमत्यात, कारण सकाळी होतच नाहीत बेड बेडरूम झाडणं, सकाळचे कामं असते, म्हणून मी दुपारी झाडीत असते बेडरूम. मला तर होत नाही सकाळी बेडरूम झाडणं, किती पण करायला बघते पण ते लई मग लई पळापळी होती. चार वाजता झाडते. बघा मैत्रिणी, झाली आपली भाजी. गॅस बंद करते. चपातीच भाजण आहे, किती वेळ झालं. माझी मैत्रीण सांधी वात आहे मला, इतकी पाय ठोस आहे ती मागलच्या टाचाची, मागलचा इतकं दुखायलेत ना ती टाच तर लई ठणकायली आज.
सकाळी का सात वाजल्यापासून जे उभी होते मैत्रीण मी, एक वा दीड वाजला होता मला, दीड दोन वाजले होते. किती बी मिट्टी दिले तरी दो दीड आणि दोनच वाजते. आता तर मग आमच्या मैत्रिणी फराळाचं चालू होईल. कोण आजकाल करत नाही घरी, सगळे रेडीमेड आणायलेत. कोणी कोणी तर सगळ्या बंगाली मिठायाच ठेवते. बंगाली मिठाया खूप छान असतात मैत्रिणी, पण एवढ्या कॉस्टली असतात ना, आपल्याला परवडत नाहीत त्या बंगाली मिठाया. चांगल्या असतात, त्याच्यामध्ये काजू कतली असती, पुन्हा खूप दो दोन तीन नमुन्याच्या असतात त्याच्यामध्ये. पण करंजा लाडू करावंच लागते. करंजा घरी करायच्या, लाडू आणायचे विकत. शंकरपाळी शंकरपाळीसुद्धा भेटायली तर. कारण लक्ष्मीला कसं थोडं जरी केलं तरी जमतंय ना. आणि लक्ष्मीचा सण एवढा हे असते, मोठा असते ना, असं किती पण केलं तरी कमीच असते त्या सणाला. तुम्ही किती पण हे झटा पण ते कमीच पडते कष्ट. असं इतका दगदगीचा सण आहे ना हे, बापरे खूपच. गेल्या वर्षी तर माझ्या लक्ष्म्या मी फक्त ना मुखवटे हे केले ते हलविल ते मैत्रिणी, आणि मी फक्त समोरच्या राशी भरल्या आणि दुसऱ्या दिवशी सगळं आवरलं मी. कारण माझे इतके पायात असे दगड बांधल्यावर झालते माझे पाय, चालताच येईना गेलं तर मला उभा राहून असं. आणि कोणी येत नाही मैत्रिणी असं, आजकालच्या कामवाल्या बाया तर कोणीच येत नाही. येरी येतात पण त्यांना म्हणलं ना ते हटव द्या आणि करतात, येत नाहीत ते. चला झाला माझा स्वयंपाक, दोन चार तर राहिल्यात आता.
चला मैत्रिणींना मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपली पोळी होईल छानपैकी. अशा छान छान पोळ्या करायच्या मैत्रिणींना. मी पण पहिलं इतकं कटाळा करायची ना, कशा बी करायच्या, काटं मोठी ठेवायची, पण मी शिकत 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 गेले. आता खूप फरक पडला आहे माझ्या पोळ्यामध्ये. म्हणजे नवीन नवीन लग्न झाल्यावर माणसाला तेवढं समजत नाही. बघा किती छान झाली पोळी. चला मैत्रिणी मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.